नमस्कार, मी Vishnu Vajarde पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, अर्थात ज्याचं नाव आहे Vishnu Vajarde. आणि आज तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे घटस्फोट. <laughs> हा, तुम्हाला एवढं माहिती झालं असेल घटस्फोट काय आहे. तर घटस्फोट आपण ही एक सिरीज करतोय जी मीच लिहितोय. तर आजवर त्याचे 6 भाग झाले, 7वा भाग मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. ही जी सिरीज आहे ती अशी आहे की दोन लोकांचं लव्ह मॅरेज झालंय, म्हणजे एका कपलचं लव्ह मॅरेज झालंय आणि अगदीच काही महिन्यात त्यांचं घटस्फोटपर्यंत जाऊन पोहोचतं. ते का पोहोचतं, त्यामध्ये त्यांना काय त्रास होतो, हे थोडं इमोशनली मांडण्याचा मी प्रयत्न केला. त्यामुळे ज्यांना रडायचं नाहीये, ज्यांना हळवं व्हायचं नाहीये, त्यांनी हा व्हिडिओ बघू नका प्लीज. <clears throat> घटस्फोट भाग 7. तोंडावर पाणी मारताना काहीतरी बिनसलं त्याचं. ते पांढरं शुभ्र बेसिन त्याला पाहवत नव्हतं. तिचा एखादा केस पडायचा त्याच्यावर तेव्हा किती उठून दिसायचं ते. आता मात्र ते एकटंच वाटत होतं त्याला, अगदी त्याच्यासारखं. बेसिनचं काय, ती गेली तसं घराचं सौंदर्यच निघून गेलं. सगळं अगदी टापटीप जागच्या जागी लागायचं तिला. ती गेल्यापासून आवरलेलं घर काय असतं कधी पाहिलंच नाही त्यानं. तो स्वतःलाच नाही सावरू शकला अजून. घराला काय आवरणार? बाईशिवाय घराला शोभा नाही, उगाच नाही म्हटलं. तोंड पुसून टॉवेल खाली घेतला तर आरशात डोळे लाल दिसायला लागले. हल्ली तो कधी झोपतो, कधी उठतो, किती वेळ रडत बसतो, अगदी अगदी कशाचाच ताळमेळ नसतो. ते एकटं घर आणि घरात हा एकटा. रात्री सगळ्या किचनवरून वेड्यासारखा हात फिरवत होता. ती नेहमी किचनमध्ये असायची ना म्हणून. याला मात्र ती नेहमी सोबत असावीशी वाटायची. मग त्या किचनमध्ये याचीही लुडबुड चालूच असायची. कधी कधी मागून घट्ट तिला मिठीत घ्यायचा आणि मानेला गालाला दाढी टोचत राहायचा. तिच्या भाबड्या प्रतिकारामध्ये चपातीच्या पिठाने त्याचं सगळं थोबाड पांढरं होऊन जायचं. <laughs> त्याच्या चेहऱ्याला लागलेलं पीठ पाहून ती जे निखळ हसायची ना, त्यात तो पुरता गुंतून जायचा. एकटक पाहत राहायचा तिच्या हसण्याकडे आणि त्याच्या तोंडून एकच वाक्य बाहेर पडायचं, ऐक ना, भारी वाटतंय. ती हलकेच लाजून त्याला किचनमध्ये हाकलून लावायची तिथून. किचनमधून फिरणाऱ्या त्याच्या हातांसोबत तिच्यासोबतच्या अनेक आठवणी जाग्या झाल्या आणि त्याला जाब विचारू लागल्या, का सोडलंस तिला? सांग ना, का सोडलंस?
आणि हा निरुत्तर होऊन फक्त ढसाढसा रडत राहिला, फक्त ढसाढसा रडत राहिला. धन्यवाद.